अभिनेत्री Vishaka Subhedar मराठी टेलिव्हिजन आणि रंगभूमीवरील एक ओळखीचा चेहरा. विशाखा या सिनेविश्वात कार्यरत आहेत. अनेकदा त्या वेगवेगळ्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येतात. पण विशाखा यांचा मुलगा आणि कुटुंबाला तुम्ही पाहिलंय का? अभिनय सुभेदार असं त्यांच्या मुलाचं नाव आहे. तर तो सध्या परदेशात शिक्षण घेतोय. नुकतंच विशाखा यांच्या लेकाचा म्हणजेच अभिनयचा वाढदिवस झाला आणि त्याच निमित्तानं त्यांनी आपल्या लाडक्या लेकाचा एक गोड व्हिडिओ देखील शेअर केला होता. तर कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, शुभ विवाहच्या सेटवर काम करायचो तेव्हा हा व्हिडिओ मी गुपचूप केला होता. मला वाटलं होतं की कामाच्या ठिकाणी फोनवर होतास, नंतर तू मला दाखवलं प्रॉपर्टी काढत होतास ते. बऱ्याचदा असंच होतं की मला वाटतं पोरगं टंगळमंगळ करत आहे, पण तू फोकस राहून काम करत होतास. त्यामुळे अभिनय देखील सिनेविश्वात कार्यरत आहे असं दिसून येत आहे. त्यासोबतच तो आपलं शिक्षणही पूर्ण करतोय. दरम्यान अभिनयचा परदेशी जातानाचा एक व्हिडिओ देखील विशाखा यांनी शेअर केला होता. तर कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलं होतं, हॅपी बर्थडे अभिनय सुभेदार, जे जे तुला हवं ते ते ईश्वर तुला देवो, परदेशी तुझं स्वामी रक्षण करोत, दत्त म्हणून नेमका सज्जन माणूस तुझ्या पुढ्यात उभा राहो. आई साहेब वणीस्थानी राहून तुझ्यावर लक्ष ठेवून आहेतच आणि आईकडून तुला खूप खूप आशीर्वाद आणि प्रेम. त्यामुळे विशाखा यांचं आपल्या मुलावर अपरंपार प्रेम असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान नुकत्याच आलेल्या पाणीपुरी या सिनेमात देखील विशाखा दिसल्या होत्या. पंधरा नोव्हेंबरला हा सिनेमा रिलीज झालाय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.